Hello everyone, welcome back to our new video. तर बघा, सकाळी सकाळी चालू आहे माझी नाश्त्याची गडबड. तर आज नाश्त्यासाठी बनवत आहे उपमा, कारण वेदांतला पण उपमाच खायचा होता. उपमा जर केला तर त्याचाही भागेल आणि माझंही भागेल, त्यासाठी बघा उपमा बनवत आहे. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि इकडच्या साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. उपम्यामध्ये गरम पाणी जर करून टाकलं तर उपमा छान असा मोकळा मोकळा होतो, नॉनस्टिकी होतो, त्यामुळे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बघा. आणि नंतर तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे नाही टाकत मी उपम्याला, फक्त मोहऱ्याच टाकते, कारण जिरे टाकल्यावर थोडीशी टेस्ट कडवट लागल्यासारखी लागते मला पर्सनली, त्यामुळे जिरे टाकत नाही मी. तर बघा, मोहरी टाकली, नंतर मिरच्या, नंतर कढीपत्ता आणि कांदा भरपूर टाकलेला आहे. आणि छान मस्त सोनेरी कलर होईपर्यंत कांदा भाजून घेतलेला आहे आणि नंतर रवा ॲड केलेला आहे बघा. रवा ॲड करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा छान परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, माझ्याकडून मगाशी शेंगदाणे ॲड करायचे राहिले होते, विसरले होते मी, तर मी आत्ता ॲड करत आहे, आत्ता टाकत आहे. ऑलरेडी शेंगदाणे भाजलेलेच आहे, त्यामुळे कधीही टाकले तरी काही हरकत नाही. जर भाजलेले नसते तर मगाशी तेलामध्ये भाजून घ्यावे लागले असते अगोदर आपल्याला, पण मी भाजलेले आहेत त्यामुळे गरज नाही. आणि फायनली सगळं टाकून छान मिक्स करून घेते आणि नंतर थोडं थोडं पाणी करून जसं जसं लागेल तसं तसं उकळलेलं पाणी त्यामध्ये टाकते आणि छान उकळून घ्यायचं पाणी. छान जेवढं उकळून घ्याल ना तेवढा छान उपमा होतो. पर्सनली माझा हा असा एक्सपिरियन्स आहे बघा. जर पाणी कमी उकळलं ना तरी पण थोडासा चिकट झाल्यासारखा होतो उपमा, त्यामुळे छान उकळून घ्यायचं पाणी. नंतर बघा, गॅस बंद केलेला आहे पलीकडच्या साईडचा. आणि बघा इथे माझ्याकडनं कसा आगाऊ काम होत होतं, कढईमध्ये पूर्ण पाणी सांडत होतं, पलीकडे गॅसवरती पाणी सांडलेलं आहे. बऱ्याच वेळेस असं माझ्याकडनं झालेलं आहे बघा, होत राहतं घाई गडबडीमध्ये, केअरफुली करायला पाहिजे, डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असतात. आणि हे जसं मी यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे ना, आता व्ह्यूज वगैरे वाढण्याचं ते सारखं सारखं चालू असतं मनामध्ये, यार व्ह्यूज वाढले की नाही बघावं, असं तसं चालू असतं. त्यामुळे माइंड थोडंसं बिझी आहे, त्यामुळे कामामध्ये लक्ष काही लागत नाही आहे व्यवस्थित. आणि मग असे आगाऊ कामं होत आहेत माझ्याकडनं, बऱ्याच वेळेस झालेलं आहे असं. तर बघा, पाणी टाकून छान मिक्स करून घेत आहे. मी जरा जास्तच पाणी यूज करणार आहे, कारण मला थोडासा थिन कन्सिस्टन्सीचा उपमा आवडतो त्यामुळे. आणि थिन कन्सिस्टन्सी जर केली तर उपमा छान मऊ राहतो बराच वेळ थंड झाल्यावरही, नाही तर मग पाणी जर कमी टाकलं ना तर थंड झाल्याच्या नंतर उपमा असा खूप काय म्हणतात टाईट झाल्यासारखा होतो, त्यामुळे पाण्याचा वापर जरा जास्तच करायचा. तर बघा, मी भरपूर पाणी यूज केलेलं आहे त्यामध्ये.
आणि फायनली शेवटी सगळ्यात कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. कोथिंबीर मी फोडणीमध्ये टाकलेली नाही आहे ॲक्च्युली. शेवटी टाकल्यावर एकतर कोथिंबीरीचा कलर पण छान राहतो, हिरवा राहतो आणि दिसायलाही सुंदर दिसते आणि चव तर काय भन्नाटच लागते कच्ची कोथिंबीर टाकल्याच्या नंतर. तर बघा, फायनली छान मिक्स करून झालेलं आहे सगळं आणि ऑलमोस्ट तयार झालेला आहे उपमा. तर आज खूप लेट झाला होता मला सगळं करायला, कारण डोकं मला केस धुवायचे होते आज, त्यामुळे जरा वेळ लागला आणि बाकीचे कामं पण उशिरा झाले, कारण उशीर झाला होता आज उठायला त्यामुळे. आणि उशीर झाला का पूर्ण कामाचा हेळकुंबा होऊन जातो, आज तसंच झालेलं आहे बघा. आणि फायनली रेडी आहे उपमा. अजून पुन्हा परत एकदा कोथिंबीर टाकून थोडंसं छान डेकोरेट करून घेते. दिसायलाही छान दिसतं आणि खायला तर काय छानच लागतं, त्यामुळे बघा खूप भन्नाट दिसतोय. नंतर इकडे वेदांतने खूप पसारा करून ठेवलेला आहे बाहेर बघा, पूर्ण बाहेर तर ठेवलेला आहेच आहे, पण घरामध्ये सुद्धा बघा कसं केलेलं आहे. किती आवरलं तरी काय उपयोग नाही. परवाच्या दिवशी फ्रूट आणले होते, त्यामध्ये पूर्ण चिकू खराब निघले बघा, असे फोडले तर आतमध्ये किडके झाल्यासारखे आहेत बघा. आणि नंतर त्यामधून असं चिकट चिकट पाणी येत आहे. आणि नंतर बघा मला बेसनचे लाडू करायचे होते, त्यासाठी मी पीठ चाळून घेत आहे. पीठ चाळल्याच्या नंतर छान एकदम मोकळं पीठ होतं, त्याच्यामध्ये गुटुळ्या वगैरे झालेल्या असतील तर त्यामुळे चाळून घ्यायचं. आणि नंतर तूप घेत आहे बघा. मी काही मेजरमेंट वगैरे घेऊन करत नाही आहे, पूर्ण मी अंदाज पंचच करत आहे. मला मेजरमेंट घेऊन करायला जमत नाही, सो मी अंदाजेच करत असते केव्हा पण. सो पाहिजे तेवढं तूप ॲड केलेलं आहे मी आणि छान तुपाला मेल्ट होऊ दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो पीठ टाकायला किती टाकायचं, त्यानुसार जसं जसं पीठ लागेल तसं तसं मी टाकते. आणि बघा जेवढं बसेल तेवढं टाकलेलं आहे. अगोदर जर अजून पातळ वाटलं तर अजून थोडंसं ॲड करेल मी नंतर पीठ. अगोदर छान मिक्स करून घेते एवढं छान असं. आणि गुटुळ्या वगैरे तर काही होणार नाही, कारण पीठ थोडंसं जाडसर जाडसर आहे. रवाळ टेक्स्चरचं पीठ आणलेलं आहे यावेळेस मी, त्यामुळे गुटुळ्या होत नाहीत पिठाच्या. अजून बघा पातळच वाटत आहे, अजून पिठाची गरज आहे, सो अजून थोडंसं पीठ ॲड करून घेते मी त्यामध्ये आणि पुन्हा परत अजून एकदा मिक्स करून घेते. तर बघा फायनली असं टेक्स्चर आलेलं आहे. परत मी अजून पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, कारण मला गरज वाटली. आणि नंतर बघा 30 ते 35 मिनिटानंतर असं झालेलं आहे, पूर्ण छान भाजलेलं आहे. आणि कलर बघा त्याचा किती सुंदर आलेला आहे, टेक्स्चर किती भारी दिसते, कलर पण खूप चेंज झालेला आहे. फायनली नंतर भाजल्याच्या नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, कारण त्यात आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे, त्यासाठी पूर्ण थंड असायला पाहिजे. तर बघा पूर्ण बेसन भाजून घेतलेलं आहे छान आणि आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. आता त्याला थंड व्हायला बराच वेळ लागेल. आणि नंतर त्यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेली साखर ॲड करायची आहे आपल्याला. थंड झाल्याच्या नंतरच ॲड करावी लागेल, कारण गरममध्ये जर ॲड केली तर अजून पूर्ण पातळ मिश्रण होईल, कारण ती साखर मेल्ट होईल यामध्ये, त्यामुळे नंतरच ॲड करायची आहे. So will have to wait for some time.
आणि एवढा सुंदर कलर आलेला आहे ह्याला, असं वाटते ते जसा खवा असतो ना सेम तसंच टेक्स्चर आणि कलर आलेला आहे. आणि स्मेल पण खूप छान पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. आणि तर बघा वेदांतला जायचं होतं खाली ऋत्विकाच्या पप्पा बरोबर बाहेर, ते चाललेले आहेत कुठेतरी बाहेर. सो ह्याला पण जायचं होतं म्हणून रडतोय बघ. मॉलला जायलेत का? रडायचं नसतं तसं. आपण नंतर जाऊ पप्पा बरोबर जाऊ. त्यांच्या गाडीवर एवढे जण जाता येत नाही, मग बाळा कसं जाणार ना? हं? रडायचं नाही तसं, आपण जाऊ नंतर. ओके, उद्या पप्पाला सुट्टी ना, पप्पाला सुट्टी ना उद्या, मग आपण जाऊ कुठेतरी. ठीक आहे, रडायचं नाही गप. चल आंघोळ वगैरे कर आणि फ्रेश होऊन घे. चल चल मॅ, रडायचं नाही ग बस.
आता व्हिडिओ काढ मला.
पण तुला कसे एवढे कुटाने राहते तर वेदू, तुला काय करायचे त्याच्याहून राहू दे. तर बघा वेदांतला सायकल क्लीन करायची आहे त्याची, त्याच्या धनूला. <laughs> वेदांतच्या सायकलचं नाव काय? धनू आहे ना वेदांत? छान ठेवलंस रे. तुला आंघोळ कधी करायची या?
मी आधी माझ्या धनुला आंघोळ घालवणार आहे.
हो का? छान छान, व्हेरी गुड. स्वतःची कामे स्वतःनच करायला पाहिजेत, हाय का नाही? हा, दुसऱ्यांवर डिपेंड नाही राहायला पाहिजे आपण, हाय का नाही? आता तू पण शिकायलास तुझे तुझे काम आहे का? छान करा. जास्त पाणी खाली सांडू नको, नाहीतर चिकचिक होतंय बघ, पुन्हा राडा होतंय. सांडू नको हा. आणि आता बघा पूर्ण थंड झालेलं आहे हे. आणि बघा आता घट्ट पण झालेलं आहे जरा, अगोदर खूप पातळ होतं, आता खूप घट्ट झालेलं आहे बघा. थंड झाल्याच्या नंतर त्यामध्ये बघा पिठी साखर ॲड केलेली आहे. मला काही जास्त लाडू गोड बनवायचे नाहीत, उगं थोडेसे करायचे आहेत, जास्त गोड नाही करायचे, कारण जास्त गोड खाल्ले जात नाही. त्यामुळे मग पाहिजे तशा आकारानुसार आपण साखर ॲड करून घ्यायची. जास्त गोड पाहिजे असतील तर जास्त साखर, कमी पाहिजे असतील तर कमी. तर फायनली छान हाताने मिक्स केलेला आहे मी. बघा फायनली लाडू तयार आहेत. नंतर त्यावर थोडेसे बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून डेकोरेट करत आहे मी. नाही केलं तरी चालेल, मी ऑलरेडी काजू आणि बदामाचे काप टाकलेले आहे भाजताना. आणि तर बघा फायनली लाडू तयार झालेले आहेत, पूर्ण एवढे लाडू तयार झालेले आहेत तेवढ्या पिठाचे. ॲक्च्युली मी मेजरमेंट घेतलेलं नव्हतं, अंदाजेच घेतले. तूप, पीठ आणि सगळं मी अंदाजपंचच यूज केलेलं आहे. कोणत्याच गोष्टीचं मेजरमेंट केलेलं नाही आहे, कारण मला मेजरमेंट घेतलं का जमत नाही. मी कुठलीही गोष्ट अंदाजपंचानच करत असते आणि ती मला परफेक्ट होते. सो त्यासाठी बघा.
आणि आता तयार तर झालेले आहेत लाडू, आता एका डब्यात भरून ठेवून देते. तर वेदांतची मेहंदी बघा, वेदांतने किती सुंदर काढलेली आहे. हो ना वेदांत? आणि हे काय नाव आहे मग?
मला नाही माहिती, हे गणपतीचं नाव आहे.
<laughs> गणपतीचं? ठीक आहे. मेहंदी छान काढलीस पण.
गणपती.
माझ्या हातावर पण काढायची हा मेहंदी तू.
कधी?
काढायची आता एका दिवशी. ठीक.
अशीच?
हो. नंतर संध्याकाळी बघा मला बनवायचे होते मिरची भजे आणि कांदा भजे पण बनवायचे होते. तर अगोदर मिरची भजे बनवून घेत आहे. गरम करायला तेल ऑलरेडी मी ठेवलेलं होतं. मिरच्या कट करून घेतल्या आणि ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, जास्त तिखट नाही, त्यामुळे मी बनवत आहे. जास्त जर तिखट असतील तर बनवायला जमत नाहीत, कारण एवढं तिखट खाल्ल्या जात नाही त्यासाठी. आणि बघा असं एक एक करून जेवढ्या कढईमध्ये ॲट अ टाईम बसतील तेवढ्या मिरच्या बॅटरमध्ये कोट करते आणि नंतर तेलामध्ये फ्राय करायला टाकते बघा. आणि वाजलेले होते संध्याकाळचे 5:30 वाजलेले होते. 5:30 वाजता माझा हा चालू होता सगळा घाट. सो फायनली बघा छान केलेले आहेत, मिरच्या टाकून दिलेल्या आहेत तेलामध्ये आणि आता भाजत आहेत मस्त. बघा एका वेळेमध्ये 4 ते 5 मिरच्या बसलेल्या आहेत तळताना. लांब लांब असतात त्यामुळे जरा कमीच बसलेल्या आहेत बघा. तर मस्त भाजत आहेत. गॅस मीडियम केलेला आहे कारण पटकन भाजतील यासाठी. नंतर मला कांदा भजे पण बनवायचे होते, पण म्हटलं अगोदर हे बनवून घ्यावे आणि नंतर ते. तर बघा फायनली अशा कलरवर तळून घेतलेले आहेत मी. दिसायला खूप छान दिसतात. टेस्टला बघू आता कशी लागतील कशी नाही. नंतर प्लेटमध्ये टिश्यू पेपर टाकलेला आहे जास्तीचं तेल ॲब्झॉर्ब करण्यासाठी आणि काढून घेत आहे प्लेटीमध्ये बघा. बऱ्याच दिवस झालं चालू होतं करायचे करायचे, पण सारखं सारखं ऑइली खाणं पण बरं नाही. आणि आता मला पित्ताचा त्रास पण खूप सुरू झालेला आहे, त्यामुळे ऑइली खाल्लं ना पूर्ण जळजळ होतं, त्यासाठी मग जरा टाळतच असते. पण कालच बनवायचे होते, काल काही करणं झालेले नाहीत. म्हटलं चला कालचं टाळलेलं आहे, आज तर करावे, त्यासाठी मी करून घेत आहे बघा. एक बॅच तळून झालेले आहे, आता दुसरी टाकत आहे त्यामध्ये. काय घरात लावली आज असंच? हां खालीच आहे की.
चावलंस का? दमन काय
चावलं?
दमाने खा ना.
आणि हे बघा कसे विचार करत बसलेले आहेत आणि वेदांत आणि हे दोघं पण बिझी आहेत विचार करण्यामध्ये.
चहा प्यायचा आहे का मग आता? चहा करायचा आहे? कशाला आता चहा? चहा प्यायचा आहे का 7 वाजता?
टाईम कोणताही असो बघा, चहासाठी ऑलवेज रेडी असतात हे साहेब. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.
<laughs> तुला पण?